नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज ऋणानुबंध मालिकेत संगीत विश्वातील अष्टपैलू गायक सोनू निगम यांचा जन्म तीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी हरियाणातील फरीदाबाद इथे झाला. वयाच्या चौथ्या वर्षापासून वडिलासोबत गायनाला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बेवफा सनम चित्रपटात गाणे त्यांचे हिट झाले. एकोणीसशे सत्त्याण्णवला बॉर्डर चित्रपट तर परदेश चित्रपटात गाणे त्यांनी गायली. आवाजाच्या विस्तृत रेंजसाठी त्यांची ओळख आहे. सहा हजाराहून अधिक गाणी त्यांनी गायली. त्याचबरोबर मराठी, हिंदी, कन्नड तर इतर बत्तीस भाषांमधून त्यांनी गाणी गायली. त्यांना दोन हजार बावीसमध्ये पद्मश्री मिळाला. महाराष्ट्रात येऊन कलेला पैलू पाडून देशभर आपला आवाज पसरवणाऱ्या या महान सोनू निगम गायक आणि त्यांच्या गाण्याला सर्वांनी डोक्यावर घेतले. त्यांचे आवडते गाणे आम्हाला कळवा, तसेच त्या गाण्याबद्दल तुम्हाला काय वाटते तेही कळवा. अशा या अष्टपैलू गायकाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.